नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, बकासूर उद्याच्या पेडगाव फाटी मैदानात 100% पळताना दिसणार आहे. त्यामुळे साहजिकच सर्वजण सकाळपासून एक प्रश्न विचारत आहेत की बकासूरचा पैरा कोणासोबत आहे. हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत 100% आणि खात्रीशीर सांगणार आहे. उद्या वार मंगळवार, दिनांक 3 सप्टेंबर रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला 1 लाख, द्वितीय क्रमांकाला 71, तृतीय क्रमांकाला 51, चतुर्थ क्रमांकाला 31 असे मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर होणार आहे. आपल्या बकासूरने मागच्याच विरकरवाडी हिंदकेसरी मैदानात महबूबसोबत 3 नंबरचा मान मिळवला. हे महत्त्वाचं होतं आपल्याला की गुलालाचा मानकरी आपला बकासूर झालेला आहे आणि चांगल्या प्रकारे कमबॅक केलेला आहे. असो मित्रांनो, आता डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडेच वळूया. बकासूरचा पैरा कोणासोबत, जो की मित्रांनो बकासूरसोबत अजूनपर्यंत तो पैरा नव्हता, पहिल्यांदाच ही जोडी पळणार आहे. आणि तुफान फॉर्ममध्ये असणारा पैरा म्हणजे बावधनचा लक्षा. बावधनचा लक्षा आणि बकासूर हीच जोडी उद्या पेडगाव फाटी मैदानात 100% पळताना दिसणार आहे. बावधनचा लक्षा सध्या तुफान फॉर्ममध्ये आहे. बकासूर आणि लक्षाची ही जोडी उद्या पहिल्यांदाच जरी पळणार असली तरी मित्रांनो नक्कीच तुफान वेग लागणार आहे लक्षाला आणि बकासूरला. त्यामुळे साहजिकच उद्या ही जोडी एक नंबर करेल हीच अपेक्षा असणार आहे. उद्याच्या मैदानासाठी, पेडगाव फाटी मैदानासाठी बकासूर आणि लक्षाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.